नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parivartan Saral Seva या आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. सोलापूरमधील जे बंधू भगिनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहे, मात्र ज्यांच्याकडे अजून एखादी सुद्धा छोटी मोठी नोकरी नाही, अशांसाठी ही जाहिरात आहे. ज्यांना त्या एरियामध्ये किंवा त्या भागामध्ये नोकरी करायची आहे त्यांनी <clears throat> हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पूर्ण समजून घ्या. यामध्ये कशा पद्धतीनं फॉर्म आपण त्या ठिकाणी भरणार आहोत किंवा भरण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागणार आहे आणि सोबतच त्याची पात्रता काय आहे, पेमेंटचं स्ट्रक्चर काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाची नोकरी मिळवायची आहे तर अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास का करावा लागतो, कारण आपल्याला त्यासाठी परीक्षा द्यावी लागते आणि ती परीक्षा चांगल्या गुणांनी पास करावी लागते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मग त्यासाठी असलेला अभ्यासक्रम कोणता आहे, त्यासाठी संदर्भ ग्रंथ कुठले वापरले पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण अभ्यास केला तर त्या सगळ्या परीक्षेमध्ये आपण चांगले मार्क्स मिळवून त्या ठिकाणी आपण जॉईनिंग देखील मिळवू शकतो. हा संपूर्ण घटनाक्रम या जाहिरातीच्या अँगलनं आपण समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. नंबर 1 इथे दिसते तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण विभागाची ही जी जाहिरात आहे. आता यामध्ये तुम्हाला दिसते बघा, हे जे प्रवेश आहे या ठिकाणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो की फॉर्म भरण्याला जी सुरुवात आहे ती 20 तारखेपासून झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंतिम तारीख आहे 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. आता ज्या ज्या बंधू भगिनींना सोलापूरमध्ये नोकरी करायची आहे किंवा जे करण्यास इच्छुक आहे अशा सगळ्यांनी या ठिकाणी निश्चितपणे फॉर्म भरा. आणि या ठिकाणी सांगितलेलं आहे की 20 तारखेनंतर हे जे काय आहे हे पोर्टल क्लोज होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सांगितलेलं आहे की ऑनलाईन परीक्षेसाठी आता ही जी काही परीक्षा आहे ही परीक्षा तुम्हाला माहित आहे की महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाच्या परीक्षा ह्या TCS किंवा IBPS या दोन कंपन्यांच्या माध्यमातून सध्या सुरू आहे. आता त्या ठिकाणी असलेलं हॉल तिकीट साधारण एक आठवडाभर किंवा कधी कधी 10 दिवस अगोदर, कधी कधी 5-6 दिवस अगोदर येत असते आणि त्यांनी रँडम या ठिकाणी सांगितलं टेंटेटिव्ह की 7 दिवस अगोदरपर्यंत तुमचं हॉल तिकीट त्या ठिकाणी तुमच्या प्रोफाईलमध्ये येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला दिसते या ठिकाणी काय दिलेलं आहे. आता पदांची संख्या किंवा त्या सगळ्या संदर्भातलं आरक्षण कशा पद्धतीचं आहे ते सगळं आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू. करेक्ट, बघा स्टेप बाय स्टेप आपण ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊ. नंबर 1 तुम्हाला दिसते इथे हे जे काही सगळी पदं आहे ही सगळी पदं गट ड ची आहे, अर्थातच चतुर्थ श्रेणीची आहे आणि त्यासाठी स्पर्धात्मक परीक्षेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ही जी परीक्षा आहे ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, म्हणजे CBT होणार आहे, कम्प्युटर बेस ही परीक्षा होणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते आपल्याला पात्रतेच्या बाबतीमध्ये जर सांगितल्यास या ठिकाणी तुम्हाला दिसते महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे अशा पद्धतीची एक पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. आणि शैक्षणिक पात्रतेच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झाल्यास 6 जून 2017चा जो शासन निर्णय आहे त्यानुसार या सगळ्या पदांसाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असली पाहिजे, म्हणजे तुमचं 10वी तुम्ही उत्तीर्ण पाहिजे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करून देतो, म्हणजे ज्यांच्याकडे 10वी इथपर्यंतची क्वालिफिकेशन आहे किंवा ती पात्रता आहे त्या सगळ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरण्यास हरकत नाही. आणि ज्यांच्याकडे कुठलीच नोकरी नाही आहे त्यांनी निश्चितपणे जर सोलापूर या भागामध्ये आपल्याला नोकरी करायची असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी फॉर्म भरण्याचा तुम्ही प्रयत्न करा, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता यासाठी इथे सांगितलेलं आहे की स्पर्धात्मक परीक्षा होणार आहे आणि ही जी सगळी परीक्षा आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी अशा पद्धतीची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ती सगळी कम्प्युटर बेस असणार आहे, एक प्रश्न 4 पर्याय त्याला असणार आहे आणि योग्य उत्तराची निवड म्हणजे योग्य उत्तर असलेला पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी त्या विदिन टाइममध्ये त्या वेळेमध्ये निवडायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ही संपूर्ण परीक्षा कम्प्युटर बेस होणार आहे. त्यानंतर तुम्हाला लक्षात घ्या की तुम्ही ज्या ठिकाणी सेंटर निवडाल त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा देता येणार आहे, ही गोष्ट देखील त्यांनी त्या जाहिरातीमध्ये व्यवस्थितपणे सांगितलं. तुम्हाला परीक्षा केंद्र सुद्धा निवडीसाठी 3 ऑप्शन दिले जाणार आहे, 1, 2, 3. म्हणजे तुम्ही जर सोलापूरमधले असाल तर सोलापूर 1 नंबर देऊ शकता, आसपासचं पुणे सेंटर देऊ शकता, संभाजीनगर देऊ शकता. अशा ठिकाणी तुम्ही काय करू शकता, सेंटर निवडू शकता. आणि त्या 3 पैकी समजा इथे रिकाम्या जागा असेल तर हे सेंटर मिळेल, किंवा हे जर फुल झालं असेल ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस जर ते सेंटर फुल झालं असेल तर सेकंड किंवा थर्ड प्रेफरन्स, म्हणजे या 3 पैकी एक एका ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी परीक्षा देता येणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या सगळ्या भरतीच्या संदर्भानं ही वेबसाईट आहे www.vgmc.edu.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज भरायचा आहे. पेमेंटसुद्धा या परीक्षेसाठी जे काही फीस दिलेली आहे ती फीससुद्धा तुम्हाला ऑनलाईनच पे करायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते पुढे आणि काही गोष्टी आहेत ज्या आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू. नंबर 1 इथे दिसते तुम्हाला डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी ज्या जागा आहे त्यामध्ये शिपाई, माळी आणि अंधारखोली परिचय. आता शिपाई पद आहे 15, त्यानंतर माळी आहे 1 आणि त्यानंतर अंधारखोली परिचय 4, अशा एकूण 20 जागा या ठिकाणी या महाविद्यालयाच्या संदर्भाने दिलेल्या आहे. म्हणजे तुमची निवड झाल्यानंतर, या परीक्षेतून निवड झाल्यानंतर तुम्हाला नियुक्तीपत्र या ठिकाणचं मिळणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते यासाठी जे नियम आणि शैक्षणिक अर्हता दिलेली आहे या सगळ्यांसाठी 10वी उत्तीर्ण असावी अशा पद्धतीची एक क्वालिफिकेशनची अट त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज आपण केल्यानंतर, बरोबर आहे, त्या सगळ्या ज्याला आपण काय म्हणतो तुमच्याकडे असणाऱ्या डॉक्युमेंट आहे, ओरिजिनल जी डॉक्युमेंट आहे ती सगळे डॉक्युमेंटचे या ठिकाणी स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुमचा जो अर्ज आहे तो कंप्लीट पूर्ण होणार आहे. पुढे तुम्हाला दिसते आता इथे कॅटेगरी वाईज हे तुमचं पेमेंट स्ट्रक्चर आहे, अतिशय बेसिक आहे, म्हणजे साधारण इतक्या कमी पगारावर एखादं कुटुंब चालणं वगैरे त्याला आपण काय म्हणतो चॅलेंजिंग होऊ शकतं. मात्र हा पगार आता शासनाने ठरवलेला आहे, या पगारात तुम्हाला काम करायचं आहे नाही करायचं आहे हा तुमचा मुद्दा आहे, ठीक आहे. आणि ज्यांच्याकडे काहीच नाही आहे त्यांच्यासाठी काहीतरी मिळणं हे सुद्धा काय असते, यश असते. आणि तुम्हाला माहित आहे की अगदी छोट्या पदांपासून म्हणजे पोलीस कॉन्स्टेबलपासून DYSP पर्यंत, IPS पर्यंत गेलेले लोक आहे, अगदी शिपाईची नोकरी करून सुद्धा तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर झालेले अनेक उदाहरणं आपल्याला तुम्ही देखील वृत्तपत्रांच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून ऐकलेले असाल, पाहिलेले असाल, बरोबर आहे. इथे देखील कुठलंच पद छोटं किंवा मोठं नसते, आपापल्या गरजेनुसार आपापल्या परिस्थितीनुसार आपल्याला तशा पद्धतीची नोकरी किंवा तशा पद्धतीचं काम, व्यवसाय आपल्याला करावा लागतं, ही गोष्ट लक्षात घ्या, ठीक आहे. त्यामुळे माझ्या मते तरी कुठलंच काम छोटं किंवा मोठं नसतं, कुठलंच पद छोटं किंवा मोठं नसतं, आपली ती गरज असते त्यावेळेसची आणि ती आपण घेणं अजिबात चुकीचं नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आणि इथे सुद्धा काही म्हणजे सहज तुम्ही असं म्हणाल की स्पर्धा नाही आहे, इथे सुद्धा स्पर्धा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. लाखोच्या संख्येनं फॉर्म या सगळ्या संदर्भानं येणार आहे, तुम्हाला मजबूत तुमचा अभ्यास करायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता मी थोडंसं अभ्यासावर सुद्धा बोलणार आहे यानंतर, ही गोष्ट लक्षात घ्या. आता हे कॅटेगरी वाईज या ठिकाणी पदं दिलेली आहे, तुमच्या तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही एकदा हे चेक करून घ्या, पाहून घ्या, ठीक आहे. तिन्हीच्या बाबतीमध्ये म्हणजे माळी पदाच्या बाबतीमध्ये, त्यानंतर अंधारखोली परिचर आणि शिपाई पदाच्या बाबतीमध्ये सुद्धा ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसते ते म्हणजे हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे व्यवस्थित भरून, ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या संदर्भानं असलेला अभ्यासक्रम. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला कळलेली आहे की आपली जी अर्हता आहे ती 10वी बेसवरची आहे आणि त्या बेसिसवर आपण त्या ठिकाणी फॉर्म भरतो. ज्या कॅटेगरीमध्ये आपल्याला जागा अवेलेबल आहे त्या कॅटेगरीमधून आपण फॉर्म भरतो. समजा कॅटेगरीमधून अवेलेबल नसेल तर कॅटेगरीच्या मंडळींना देखील त्या ठिकाणी ओपनमधून फॉर्म भरता येणार आहे आणि जे ओपनमध्ये आहे त्यांना तो प्रश्नच नाही, ठीक आहे.
आता इथे आपल्याला मी तुम्हाला सांगितलं की ही सरकारनं कंडक्ट केलेली परीक्षा आहे आणि आपली जी नोकरी आपल्याला लाभणार आहे ती सरकारी आहे. आता सरकारी असल्यामुळे त्याच्यासाठीचे जे पॅरामीटर्स किंवा जे निकष आहे ते ठरलेले असतात. आता त्यांनी ठरवलेलं आहे की ऑनलाईन बेस आम्ही एक्झाम घेणार आहोत आणि त्या एक्झामसाठी म्हणजे त्या परीक्षेसाठी सिलेबस देखील त्यांनी जाहीर करून दिलेला आहे. नंबर 1 या ठिकाणी तुम्हाला मराठी अशा पद्धतीचा विषय दिला. त्या मराठीमध्ये व्याकरण आणि व्याकरणामध्ये कंसामध्ये त्यांनी सांगितलं वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस मराठी व्याकरणावर प्रश्न येणार आहे तर त्या व्याकरणावर इथे जे पर्टिक्युलर शब्द वापरलेले आहे किंवा स्पेसिफिक अशा पद्धतीचे पॉइंट किंवा घटक, उपघटक वापरलेले आहे त्यावर निश्चितपणे प्रश्न येणार आहे. म्हणजे या ठिकाणी समजा प्रयोग दिलेला आहे म्हणजे 100% तुमच्या पहिल्या, दुसऱ्या शिफ्ट, तिसऱ्या शिफ्टपैकी कुठेतरी प्रयोगावर प्रश्न येणारच आहे. त्यानंतर समासावर प्रश्न येणार आहे, समानार्थी शब्दावर प्रश्न येणार आहे, शब्दार्थावर प्रश्न येणार आहे, वाक्यरचनेवर प्रश्न येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजे म्हणी, वाक्यप्रचार, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द यावर प्रश्न विचारले जाणार आहे. त्यानंतर उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे म्हणजे एक उतारा दिला जाणार आहे ज्याला आपण पॅसेज म्हणतो. कॉम्प्रिहेन्शन बेस म्हणजे आकलन बेस प्रश्न देखील त्या ठिकाणी विचारले जाणार आहे. कधी कधी छोटा पॅरेग्राफ असतो, कधी कधी मोठा असतो उतारा आणि त्यावर कधी कधी 2-3 प्रश्न विचारले जातात, कधी कधी एक प्रश्न विचारला जातो, कधी कधी 5 प्रश्न सुद्धा विचारल्याचं आपल्याला TCS IBPSच्या पॅटर्नमध्ये पाहायला मिळते. लेखक आणि कवी यांची टोपण नावं देखील तुम्हाला विचारली जाणार आहे. म्हणजे कुसुमाग्रज कोणाला म्हणतो आपण, बी या कवीला कुठलं नाव आहे, बरोबर आहे. केशवसूत आपण कोणाला म्हणतो, अशा पद्धतीची नावं या ठिकाणी तुम्हाला विचारली जाणार आहे. समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी आणि त्यांचे घरं, त्यांचे आवाज या सगळ्या संदर्भानं मराठीवर साधारण 25 प्रश्न विचारले जाणार आहे आणि 50 गुणांसाठी मराठी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेला आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते इंग्रजीच्या बाबतीमध्ये बेसिक ग्रामर, कॉमन व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह या ठिकाणी इंग्रजीत आले. सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणजे जनरली सेंटेन्स स्ट्रक्चरवरच्या बाबतीमध्ये जे काही प्रश्न असतील ते थोडेसे अवघड कॅटेगरीचे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटतात. याचं कारण काय की आपली जे बेसिक ग्रामर आहे, बरोबर आहे, अपवाद तर जाऊ द्या, मात्र बेसिक जे ग्रामर आहे त्या बेसिक ग्रामरवर जर आपली पकड व्यवस्थित असेल तर आपल्याला सेंटेन्स स्ट्रक्चर जे आहे त्या टॉपिकवरचे प्रश्न बरोबर आणता येतात. त्यासाठी बेसिक ग्रामरवर खूप चांगली रिव्हिजन करा. एखाद्या मार्गदर्शकाची त्या इंग्रजीच्या संदर्भामध्ये तुम्हाला तुमच्या नॉलेजनुसार जर गरज वाटत असेल तर क्लास घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या आणि ती त्यांच्या ज्या नोट्स असतील किंवा जी पुस्तकं तुम्ही वापरता त्याला चांगली रिव्हिजन करा. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते idioms and phrases, their meaning म्हणजे त्यांचे अर्थ. त्यानंतर कॉम्प्रेन्शन ऑफ the passage म्हणजे इथे सुद्धा इंग्रजीमध्ये सुद्धा कॉम्प्रेन्शन म्हणजे उतार्यावर आधारित प्रश्न आणि त्यावर तुम्हाला उत्तरं त्या ठिकाणी सोडवावी लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे एक उतारा आणि त्यावर आधारित प्रश्न अशा पद्धतीचं स्ट्रक्चर इंग्रजीत देखील आहे. Sentence arrangement and error correction म्हणजे या ठिकाणी सुद्धा वाक्यातल्या ज्या काही चुका ओळखायच्या आहे. आता चुका ओळखण्यासाठी आपण एक्सपर्ट लागतं, म्हणजे बेसिक ग्रामर आपलं चांगलं लागतं आणि सोबतच सेंटेन्स अरेंजमेंट म्हणजे वाक्यरचना, म्हणजे 4-5 वाक्य तुम्हाला दिलेले आहे आणि ते तोडके मोडके दिलेले आहे, त्याला शब्दबद्ध करा आणि त्यातून एक अर्थ अभिप्रेत झाला पाहिजे अशा पद्धतीने रिअरेंज करा, अशा पद्धतीचे प्रश्न या इंग्रजीत विचारले जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि त्या इंग्रजीवर देखील 25 प्रश्न 50 गुणांसाठी विचारले जाणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला दिसते सामान्य ज्ञान, <coughs> सॉरी, सामान्य ज्ञानाच्या बाबतीमध्ये इथे तुम्हाला चालू घडामोडी हा एक महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास असा त्यांनी उल्लेख केला, म्हणजे या ठिकाणी पर्टिक्युलरली महाराष्ट्राच्या इतिहासावर प्रश्न विचारले जाणार आहे. आपलं स्टेट बोर्डचं 11वीचं पुस्तक जरी तुम्ही चांगलं वाचलं तरी या ठिकाणी भरपूर सारे प्रश्नांची उत्तरं बरोबर येतात. महाराष्ट्राचा भूगोल, भारताची राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण, प्रसिद्ध पुस्तकं आणि त्यांची लेखक या सगळ्या संदर्भाने प्रश्न. प्रसिद्ध दिवस म्हणजे दिनविशेष, म्हणजे 21 मार्च कोणता, 20 मार्च कोणता, 7 एप्रिल कोणता, 10 एप्रिल कोणता, 12 जून कोणता, अशा पद्धतीचे दिनविशेष त्या ठिकाणी विचारले जाणार आहे. मूलभूत संगणक ज्ञान तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं जाणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला संख्या व संख्येचे प्रकार म्हणजे अंकगणितामध्ये मी या ठिकाणी मेन्शन करतो, कदाचित ते विसरले असतील या कॉलममध्ये गणित टाकण्याच्या बाबतीमध्ये. मसावी लसावी, दशांश अपूर्णांक, वर्गमूळ, घनमूळ, गुणोत्तर व प्रमाण, पदावली, काळकाम वेग, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, वयवारी, वजाबाकी, व्यवहारी अपूर्णांक, घातांक, सरासरी आणि शेकडेवारी असा हा सगळा गणिताचा चॅप्टर दिलाय. आणि इकडे बुद्धिमापन चाचणी यावर 25 प्रश्न. आता जे जीकेचे प्रश्न आहे ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो, जनरल नॉलेज किंवा जनरल अवेअरनेस म्हणतो, तर यामध्ये अंकगणित देखील त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. म्हणजे अंकगणित आणि सामान्य ज्ञान मिळून 25 प्रश्न आणि हे त्याला आपण काय म्हणतो 50 गुणांसाठी दिलेले आहे. आता माझ्या स्ट्रक्चरनुसार असं दिसतं की हे अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे एकत्रित पाहिजे, मात्र कदाचित त्यांच्याकडून हे चूक झाली असेल. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला दिसते क्रमबद्ध मालिका, संख्या मालिका, संचातील अंक शोधणे, समान संबंध किंवा परस्पर संबंध, आकृत्यांमधील अंक शोधणे, रांगेवर आधारित प्रश्न, सांकेतिक लिपी, भाषा, विसंगत पद ओळखणे ज्याला आपण ऑड मॅन आउट म्हणतो, ठीक आहे, पाण्यातील प्रतिबिंब, दिशा आणि अंतर, घड्याळ, नातेसंबंध, निरीक्षण आणि आकलन या सगळ्या संदर्भानं बुद्धिमत्तेच्या संदर्भानं प्रश्न विचारले जाणार आहे. आणि ही प्रश्न देखील 25 प्रश्न आणि 50 गुणांसाठी म्हणजे एकूण 100 प्रश्न 200 गुणांसाठीचा हा आपला पेपर असणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आपण जो काही स्पर्धा परीक्षेसाठी वेगवेगळ्या सरळ सेवेच्या पदांसाठी अभ्यास करत असताना म्हणजे मराठीवर आपली फार चांगली कमांड पाहिजे, इंग्रजीवर फार चांगली कमांड पाहिजे आणि गणित बुद्धिमत्तेचा जो चॅप्टर आहे तो सुद्धा आपण फार चांगला केला पाहिजे. सामान्य ज्ञानाच्या बाबतीमध्ये असं होते की एखादा प्रश्न आपण कितीही केला तरी तो त्यावेळेस येईल का किंवा त्या एरियापर्यंत आपण पोहोचू का तर सांगता येत नाही. मात्र हे जे तीन सेक्शन आहे, मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित, यामध्ये आपल्याला तुलनेनं इतर विषयांपेक्षा जास्त मार्क मिळवता येतात आणि या ठिकाणी जर आपला स्कोअर चांगला आला तर निश्चितपणे आपल्याला हमखास त्या परीक्षेमध्ये यश मिळते, पद मिळते, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. मात्र इकडे दुर्लक्ष करून चालत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे इकडे देखील आपल्याला वेळ द्यावा लागतो सामान्य ज्ञानाच्या बाबतीमध्ये, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या सगळ्या संदर्भानं पुस्तकाच्या बाबतीत जर तुम्हाला सांगायचं झाल्यास एक गोष्ट लक्षात घ्या की इथे तुम्ही मराठीच्या बाबतीमध्ये मोरा वाळंबे सरांचं पुस्तक तुम्ही वापरू शकता, मोरा वाळंबे सर, ठीक, किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही वापरा, ज्यामध्ये हे सगळं कव्हर होईल. आणि इथे इंग्रजीच्या बाबतीमध्ये बक्षींचं पुस्तक तुम्ही वाचा आणि बाळासाहेब शिंदे सर यांचं पुस्तक तुम्ही वाचा. इकडे सामान्य ज्ञानाच्या बाबतीमध्ये एक प्राईम पब्लिकेशनचं आहे, प्राईम पब्लिकेशनचं पुस्तक तुम्ही वापरा जे सामान्य ज्ञानासाठी पुरेसं आहे, ठीक आहे. किंवा मग तुम्ही तात्यांचा ठोकळा देखील या ठिकाणी वापरू शकता, तात्यांचा ठोकळा देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर अंकगणित बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये सचिन ढवळे सरांचं जे पुस्तक आहे, सरळ सेवेचे भरपूर सारे PYQ यामध्ये कंप्लीट सॉल्व्ह करून दिलेले आहे, अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. हे बेसिक पुस्तकं तुम्ही या ठिकाणी वापरण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. यामध्ये विशेष रूपाने चालू घडामोडीचा एक वेगळा सेक्शन या ठिकाणी दिसतो, तो म्हणजे चालू घडामोडीच्या बाबतीमध्ये नंबर 1 देवा जाधवर सरांचं पुस्तक तुम्ही वापराल किंवा या ठिकाणी CM मंत्रा हे पण एक बुक तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, वापरू शकता. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, ज्यामध्ये सरळ सेवेच्या अँगलने सगळे वन लाईनर वर्ष दीड वर्षातले बऱ्यापैकी सगळ्या कव्हर केलेले आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे हे पुस्तकं तुम्हाला याही परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहे आणि समोर ज्या काही परीक्षा सरळ सेवेच्या होऊ घातलेल्या आहे त्या सगळ्या परीक्षेसाठी सुद्धा ही जी पुस्तकं आहे, म्हणजे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आणि किंवा मोरा वाळंबे सरांचं पुस्तक जर तुम्ही चांगलं केलं तर मराठीतला एकही प्रश्न चुकत नाही. आणि त्यानंतर राहिला प्रश्न इंग्रजीच्या बाबतीमध्ये, काय होतं की इंग्रजीच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस सेंटेन्स रिअरेंजमेंटचा एखादा टॉपिक येतो त्यावेळेस एखादा प्रश्न आपला जाऊ शकतो किंवा पॅसेजवर आधारित म्हणजे कॉम्प्रेन्शनवर आधारित ज्यावेळेस इन्फरन्स बेसचा निष्कर्षावर आधारित ज्यावेळेस प्रश्न त्या कॅटेगरीमधला येतो तिथे एखादा प्रश्न आपला चुकू शकतो. अदरवाईज इंग्रजीसुद्धा आपलं बक्षी सरांचं पुस्तक किंवा या ठिकाणी बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वाचल्यास तुमचं कव्हर होईल. प्राईम पब्लिकेशनचं जे पुस्तक आहे ज्यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, पॉलिटी, त्यानंतर प्रसिद्ध पुस्तकं, लेखक, प्रसिद्ध दिवस, संगणक हे सगळे चॅप्टर त्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कव्हर केले तुम्ही. हे निश्चितपणे अतिशय हँडी आहे, छोट्यामध्ये त्यांनी फार चांगलं कंपाईल केलेलं आहे. ठीक आहे, ते तुम्ही चांगलं वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसते गणित आणि बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये सरळ सेवेच्या अँगलनं सचिन ढवळे सरांनी हे सगळे मागच्या कालखंडातले सगळे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करून दिलेले आहे आणि वेगवेगळ्या ट्रिक्ससुद्धा त्या ठिकाणी अंकगणित आणि बुद्धिमत्तेच्या अँगलनं त्या ठिकाणी सरांनी मांडून दिलेले आहे. याचा तुम्ही चांगला लाभ घ्या आणि हे पद मिळवा. आणि हे पद मिळवत असताना समजा एखादा घटक आपला कमी पडला, त्या कारणास्तव आपलं या ठिकाणी निकाल येऊ शकला नाही, तर या सगळ्या अभ्यासाच्या बेसवर तुम्हाला पुढच्या काळातल्या ज्या काही परीक्षा आहे किंवा हेच सगळे संदर्भ ग्रंथ वापरून त्या ठिकाणी तुम्हाला परीक्षा काय करता येते, पुढच्या काळातला देखील क्रॅक करता येते. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे आता हे ग्रुप डीचं पद असलं तरी हे पद कमी दर्जाचं नाही, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे मी तुम्हाला सातत्यानं सांगतो, कुठलंच पद कमी दर्जाचं नसते. आपापल्या परिस्थितीनुसार, आपल्या कौटुंबिक जबाबदारीनुसार, आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार, आपल्या गरजेनुसार आपल्याला छोटी मोठी नोकरी वेळ प्रसंगी मिळवावी लागते आणि आपल्याला तिथेच थांबायचं नाही आहे, ही गोष्ट देखील त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं हा सिलेबस आहे आणि लवकरच ही जी परीक्षा आहे आचारसंहिता संपल्यानंतर कुठल्याही टप्प्यावर या परीक्षेचं हॉल तिकीट तुमच्या पुढं येऊ शकते, ही गोष्ट लक्षात घ्या. आता या सगळ्या संदर्भानं अजून काही तुमचे प्रश्न असतील तर मला यूट्यूबच्या ह्या आपल्या लिंकच्या खाली कमेंटमध्ये निश्चितपणे विचारण्याचा प्रयत्न करा. आणि या सगळ्या संदर्भानं जी काही अजून तुम्हाला माहिती लागत असेल, तुमचे प्रश्न असतील, उपप्रश्न असतील तर ते निश्चितपणे मला कमेंटच्या माध्यमातून विचारण्याचा प्रयत्न करा. आजच्या भागामध्ये मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लवकरच भेटू नव्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.